प्रणाम. मी माझ्या टायटलमध्ये गुप्त रोग असा शब्द वापरलेला आहे. हा शब्द अनेक अर्थाने वापरला जातो, काही वेगळ्या अर्थाने पण वापरला जातो, हे माहिती आहे. पण कसं आहे ना, आपण काय म्हणतो, एखादी माहिती जर लपवली गेली असेल किंवा फार लोकांना माहिती नसेल तर आपण त्या माहितीला काय म्हणतो, गुप्त माहिती, हो की नाही? त्यामुळे गुप्त हा शब्द आहे तो सर्रास वापरला जातो. त्यामुळे आता त्यांनी जे सांगितलं धनंजय मुंडे की मला बेल्स पाल्सी नावाचा रोग झाला आहे, लोकांना कळतच नाही बेल्स पाल्सी म्हणजे काय आहे, नेमका हा रोग काय आहे, कशामुळे होतो, त्याचे परिणाम काय होतात, ते किती काळ टिकतात. तर मग अर्थात मी आमच्या टीमला कामी लावलं, त्यांना म्हटलं बाबा हे धनुभाऊनी एक त्यांना रोग झाला आहे म्हणून सांगितलं, पण तो गुप्त ठेवला आहे की काय नेमके त्याच्या डिटेल्स आहेत त्या काही दिल्या नाही आहेत, तर आपल्याला आता काम केलं पाहिजे लोकांकरता. तर त्यामुळे बेल्स पाल्सीच्या संदर्भामध्ये जी माहिती आम्हाला विकिपीडियातून काढलंस ना तू,
ओव्हरऑल सगळीकडे काय काय रिपोर्ट्सनुसार काय.
ओके हां, तर ती जी काय माहिती मिळाली दोन तीन ठिकाणाहून सोर्समधून घेतली, तर मी ती तुम्हाला सांगतो, म्हणजे धनुभाऊंना कोणता गुप्त रोग झालेला आहे ते तुम्हाला कळेल. बेल्स पाल्सी म्हणजे काय? बेल्स पाल्सीला अज्ञात कारणांमुळे होणारी तीव्र अशी चेहऱ्याची पक्षाघात अवस्था असं म्हणतात, म्हणजे फेशियल पॅरालिसिस आहे हा. या स्थितीत चेहऱ्याच्या स्नायूंमध्ये कमजोरी किंवा पक्षाघात म्हणजे पॅरालिसिस होतो. सहसा हे केवळ चेहऱ्याच्या एका बाजूला परिणाम करते, त्यामुळे ती बाजू वाकडी होते किंवा अचानक ताठर होते. बहुधा ही लक्षणे तात्पुरती असतात आणि काही आठवड्यात सुधारतात. धनुभाऊला दिलासा आहे. डॉक्टरांना याचे नेमके कारण माहिती नाही, पण असे मानले जाते की चेहऱ्याच्या सप्तम सेवन क्रॅनियल नसांच्या झालेल्या दुखापतीमुळे होते, जी चेहऱ्याच्या स्नायूंवर नियंत्रण ठेवते. कुठेतरी आपल्या सातवी नस आहे ती चेहऱ्याच्या स्नायूंवर नियंत्रण ठेवते, तर ती त्याच्यामध्ये आहे. बेल्स पाल्सी हा रोग कोणाकोणाला होतो ते जरा डेंजरस आहे बरं का. ती यादी जी त्यांनी दिली आहे त्याच्यामध्ये नाही बरेच हे दिलेले आहेत, काही धक्कादायक पण आहेत. ऐका, आपण काय कुठलं धनुष्य जोडत नाही होतं बरं का, नाहीतर संविधानिक इशारा काय याच्यात जी कारणं दिली आहेत ते कुठल्या कारणाशी आपण हे जोडत नाही होत त्यांना झालेल्या बेल्स पाल या ह्याचा बेल्स पाल्सीचा संबंध. एक, मधुमेह.
दोन, सर्दी फ्लू, अरे क्या बात आहे, अरे बापरे, सर्दी फ्लूला पण होतो. तिसरा एच आय व्ही किंवा वगैरे वगैरे आलं त्याच्यामध्ये सगळं तुम्हाला माहिती आहे. बाय the way, पुढे मी आणखीन एका ती हे जोडलेलं आहे की हा जो रोग आहे हा चुंबनातून पण होऊ शकतो, असं आणखीन यांनी जे काय मला तुकडे पाठवले त्यातल्या पुढल्या तुकड्यात आहे. तर चुंबनामुळे पण तो होतो, एच आय व्हीमुळे होतो सांगितलं, हाय ब्लड प्रेशरमुळे होतो. हे तोंडावर काही लोकांच्या फोड येतात ना, त्याच्यामधून पण ते होऊ शकतो. त्यानंतर सध्या शिंगल्सची चर्चा आहे. अमिताभ बच्चन जाहिरात करतो बा, तुम्ही जर साठच्या पुढे असाल तर लगेच पन्नासच्या पुढे शिंगल्सची तपासणी करा, त्याच्यामुळे होतो. बेल्स पाल्सी हा फार रेअर नाही आहे बरं का, आपल्याकडे त्याची चर्चा कधी झाली नाही, कारण कुणी हे केलं नाही. मला कुणीतरी सांगितलं आहे, not verified, so I keep my fingers cross. पण अमिताभ बच्चनला जसा मिस्थेनिया ग्रेव्हिस म्हणजे स्नायूंचा आजार आहे, मिस्थेनिया ग्रेव्हिस, जा गुगलला बघा म्हणजे कळेल तो बिचारा किती त्रासातून वाचतो. तसं त्याला हा बेल्स पाल्सीचा पण त्रास आहे, झाला होता. अरे याच्यात आणखीन एक आहे, अरे धनुभाऊ एवढं काय लपवून ठेवलं तुम्ही गुप्तरोग असल्यासारखं? हं? दर साठ व्यक्तींपैकी एका व्यक्तीला अरे आयुष्यभरात एकदा होतो बेल्स पाल्सी, माय गॉड. आणि व्हायरल संक्रमण त्याच्यामध्ये त्यांनी क्लिअरच दिलं आहे की एच आय व्ही एड्स याच्यामुळे होतो. अरे यार, सगळ्यांकरताच हा उपयुक्त आहे, धनुकरता नाही. त्यांनी सांगितलं आहे की कानात वारंवार संसर्ग झाल्यामुळे सुद्धा हा होतो. रोगप्रतिकारशक्ती कमी होणे, झोपेची कमतरता, चेहऱ्याच्या नसांना सूज येणे, आणि पण बेल्स पाल्सीचा स्ट्रोक म्हणजे हा फेशियल पॅरालिसिस ज्याला म्हणतात तो, आणि ब्रेन स्ट्रोक किंवा टोटल पॅरालिसिस हे वेगळे आहेत. आता बेल्स पाल्सी पाल्सी <laughs> असेल तर काय होतं, तर डोळ्याला पाणी येत राहतं. तुम्हाला पाणी येतं का डोळ्याला? लगेच तपासून घ्या डॉक्टरकडून, लगेच तपासणी होते त्याची, त्याचे टेस्ट आहेत. कानामध्ये घंटा वाजल्यासारखा आवाज येतो तुम्हाला, ॲ कू असे येतात बऱ्याच जणांना आवाज. मला बरेच लोकं सांगतात की आमच्या घरात का का रातकिडे अशी किर्र असा तसा आवाज येतो, सुन्न असा आवाज येतो. हां, तर बाबा काळजी घ्या. ते चव कमी जमवते. आपण कोरोनाच्या काळात आपण म्हणत होतो तोंडाची चव होते. मला तर दणकट कोरोना झाला होता, मरता मरता वाचलो होतो. हे सगळं मी चव कमी होणे वगैरे तेव्हा पाहिलं. हातापायांमध्ये कमको, हां आता धनूचा मुद्दा येतो बरं का. धनू काय म्हणाला की मी सभा अटेंड करत नाही आहे, जनता दरबार अटेंड करत नाही आहे, कॅबिनेट अटेंड करत नाही आहे. याचं कारण असं आहे की मला बोलता येत नाही आहे, काहीच बोलता येत नाही. असं जरा बोलायला गेलं की अडखळायला होतं. हे बरोबर आहे हां धनू, तुझा हा मुद्दा बरोबर आहे. हात किंवा पायामध्ये कमकुवतपणा, आणि सगळ्यात मोठं त्यांनी दिलं आहे की बोलण्यास अडचण. अरे त्याच्या पलीकडे आणखीन जाऊन दिलं आहे की शरीराच्या एका बाजूवर नियंत्रण पण कमी होतं. शहरात चेहऱ्याचा एक भाग अचानक हलणं थांबतं.
आणि अरे यार, हे बघा, बेल्स पाल्सी अचानक सुरू होते. रात्री झोपताना सगळं काही ठीक असतं, पण सकाळी उठल्यावर चेहऱ्याच्या एका बाजूला कमजोरी जाणवते. धनू ठेवा बाजूला, तुम्ही तुमचं स्वतःचं बेल्स पाल्सी नाही ना, कारण साठपैकी एकाला आयुष्यात केव्हा ना केव्हा होतो बाबा. डोळे बंद करायला त्रास होतो, हसता येत नाही, चेहरा वाकडा होतो, तोंडातून लाळ गळायला लागते, जबड्यात किंवा कानामागे वेदना होतात, डोळे आणि तोंड कोरडं पडायला लागतं, कानात घंटानाद, ते तू म्हणत होता ना, ते ते इथे दिलं आहे त्यांनी. बोलताना खायला त्रास होतो, चेहऱ्यावर थरथर येते, स्नायूंना झटके येतात. बेल्स पाल्सीसाठी कोणतेही ठराविक लॅब्स टेस्ट नाही, लॅबमध्ये नाही, काही रक्त तपासणी करून नाही, चेहऱ्याची तपासणी करूनच हे करतात. त्यांनी दिलं आहे की ई एम जी इलेक्ट्रोमायक्रोग्राफी नावाचं एक स्नायू किंवा नसा यांच्यावरची टेस्ट करून किती गंभीर आहे काय वगैरे असं करता येतं. आणि पुढे औषधच दिली आहेत त्याची, तर त्याचा काही आपल्याला एक क्षण नाही. तर तीन आठवडे लागतात बरं व्हायला, म्हणजे धनुभाऊ आपला तीन महिने काही ऐकू हे जाईल पब्लिकमध्ये असं दिसत नाही. आणि तीन महिने बरं व्हायला लागतात, पण सहा आणि बारा महिन्यानंतर देखील याची काही लक्षणं राहू शकतात. बेल पाल्सी बेल्स पाल्सी हा संसर्गजन्य आहे का? तर त्याच्यात त्यांनी म्हटलं आहे की काही व्हायरल इन्फेक्शन्समध्ये तो जाऊ शकतो, म्हणून चुंबन घेणे टाळा. हो हो धनुभाऊ सांभाळा. हां, आता इतर पुष्कळ तुकडे आहेत माझ्याकडे, पण मित्रांनो मला असं वाटलं की आम्ही नेहमी राजकारण्यांवर टीका करतो, कधी कधी त्यांना त्यांचा एखादा जर आजार असेल तर तो समजावून पण घेतला पाहिजे. आणि हा रेअरेस्ट वाटला मला. आता तो साठपैकी एकाला होतोय, आता वाचताना कळत आहे मला, पण धनुभाऊ लवकर बरे व्हा, शुभेच्छा, धन्यवाद.